नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8:39 झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर सकाळचा चालू आहे चहा खारी नाश्ता. शिवम खातो इकडे खारी, इथं खारी घेतली. अन्वीचं झालं आहे शिरा खाऊन आणि इकडे आता शिवमने शिरा खायचं सोडून दिलं आहे आणि आता खारीवर भिडलं आहे खारी खायला. तर चहा खारी खातोय.
दुधासोबत खाल्ल्या दोघांनी चहा.
हां,
जेवायच्या टायमाला खाल्ले 11, 11:30, 11:45. तुम्ही गेलो लगेच.
आणि अन्वी नाही खात आणि अन्वी पाहते इकडे कार्टून.
तिने खाल्ले, तिने दुधासोबत खाल्ले होते काल दोन.
कशी पाहते बाई.
तिथे तेवढंच लागत आहे तिला.
तर सकाळी लय रडत होती, कार्टून लाव कार्टून लाव, आणि आता लावले, आता बघती कार्टून. आणि इकडे चालू आहे चहा खारीचा नाश्ता. डास डास कुठे आहे डास? तर आज थोडं लवकर जायचं आहे म्हणून काय आज स्वयंपाक लवकर केला नाही. तर आज फक्त शिरा केला नाश्त्याला आणि चहा खारी खाल्ली. आता निघायचं आहे कामावरती. तिकडं पीठ मळलं आहे, पण आता बघू. आता एवढं खाल्लं आहे, आता काय भूक लागणार नाही. तर आज स्विगीचा ड्रेस घातला आहे, तर म्हटलं आज स्विगीमध्ये काम करू, कारण 4 दिवस काम केलं आहे झोमॅटोमध्ये. आजचे दिवस स्विगी, मग उद्या परत झोमॅटो. मी काय करते,
काय कपडे खाय तू?
कपडे काय वर करू राहिली? तर काल व्लॉग बनवायला वेळ भेटला नव्हता, वेळ पण नव्हता आणि काल लाईट पण गेली होती. म्हणजे लाईट काल ना सकाळपासून लाईट गेली होती, तर डायरेक्ट संध्याकाळीच आली. आणि काल रात्री पण पुन्हा 12 वाजता गेली होती आणि नंतर कधी आली काय माहिती, रात्री लाईटच चालू ठेवून दिली होती मी.
मी नाही काय केलं का मला स्वयंपाक करायची तयार काय खायचं काय नाही द्या तिकडं.
पण आता सकाळी जात असती, पण अजून तर काही गेली नाही. तर बघू रात्री जायला बसले आज पुन्हा. काय शोधते अन्वी, काय पाहिजे तुला? तर काल आणले होते बदाम मँगो, तर 100 रुपये किलोने भेटले होते मला. पण आता की स्वस्त व्हायला पाहिजे ना, अक्षय तृतीया तर झाली, बघू आता कितीला भेटतात. तर इथली खुर्ची दिली अन्वीला बसायला, ते जाऊन बसली तिकडे. कोरडीच खारी खाऊ राहिली. शिवमचं झालं वाटतं खाऊन. टबू खायचं का? हा पाण्यात ठेवू का? तर टरबूज आणला होता, हे तर मनुके तयार. तर द्राक्षे सुकले तर कसे तयार झाले बघा. तर अजून कडक सुकायचे, त्याचे मनुके तयार होणार आहे.
इकडे अन्वी खाती खारी. इकडं तर मम्मीचं काम चालू झालं खायचं.
तो म्हणे तू काय?
तर टरबूज आणलं होतं काल, तर 44 रुपयाला पडलं आहे काल. तर ठेवतो याला थोडा पाण्यात ठेवतो गार व्हायला. इकडं पाण्यामध्ये तर पाणी पण नाही, तर ठेवलं याच्यात थोडं गार व्हायला छान असं. तर मित्रांनो सर्दी खूप झाली, कशी झाली काय माहिती. रात्री पंखा चालू असतो, पंख्याखाली झोपलो का सकाळी खूप सर्दी होती. तर सर्दीमुळे थोडं डोकं पण असं भनभन करतं आहे. तर बघू आता. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, ओके, thank you.